विस्तारानं. इराणच्या अणुकार्यक्रमाला विरोध म्हणून सुरू असलेल्या इस्रायल आणि इराण संघर्षात आता अमेरिकेनं थेट उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणमधील फोर्डो, नतान्झ आणि इस्फहान या तीन अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर केलेला हवाई हल्ला यशस्वी झाल्याचा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे. काही वेळापूर्वीच ट्रम्प यांनी वॉशिंग्टन DC इथे ही माहिती दिली. ज्या विमानांनी हा हल्ला केला ती विमानं इराणच्या हवाई हद्दीबाहेर असून सर्व विमानं सुरक्षितपणे अमेरिकेत परतली आहेत, असं त्यांनी सांगितलं. फोर्डो या प्राथमिक अण्वस्त्र निर्मिती स्थळावर बॉम्बचा पूर्ण पेलोड टाकण्यात आला, अशी माहिती ट्रम्प यांनी दिली. जगात असं दुसरं कोणतंही सैन्य नाही जी अशा प्रकारची कारवाई करू शकलं असतं, असं सांगत या यशस्वी कारवाईबद्दल अमेरिकन योद्ध्यांचं ट्रम्प यांनी अभिनंदन केलं आहे. हा अमेरिका, इस्रायल आणि जगासाठी एक ऐतिहासिक क्षण आहे, असं सांगत इराणने आता हे युद्ध संपवण्यासाठी सहमती दर्शवली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. युद्ध होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले, मात्र हा हल्ला नाईलाजाने करावा लागला, असं ते म्हणाले. इराण थांबला नाही तर पुन्हा प्रत्युत्तर मिळेल, असा इशारा देखील ट्रम्प यांनी दिला आहे. आता या भागात शांतता प्रस्थापित होईल असा विश्वास व्यक्त करत इराणकडे अजूनही वेळ आहे, त्यांनी शांततेच्या मार्गाने वाटचाल करावी, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. इराणच्या अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर